नाशिकवरून पुण्याकडे जाणारी वाहतूक सकाळी 7 वाजल्यापासून खोळंबलेली सध्या पाहायला मिळत आहे. ही वाहतूक जय गणेश साम्राज्य ते मोशी येथे 2 किलोमीटर अंतरापर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या पाहायला मिळत आहेत. हा सगळा प्रकार सिग्नल बंद पडल्यामुळे झाल्याचं समोर आलंय. सकाळची वेळ असल्याने वाहनधारक आपापली वाहने घेऊन घराबाहेर पडतायत. त्याच वेळेस ही ट्राफिक जाम झाल्याचे सध्या पाहायला मिळतंय. ट्रॅफिकमध्ये अडकून पडलेल्या प्रवाशांनी नाराजी व्यक्त केली आहे. सकाळची वेळ असल्याने ऑफिसला जाणाऱ्यांची संख्या जास्त प्रमाणात आहे. काही नागरिक हॉस्पिटलला जाणारे देखील या ट्रॅफिकमध्ये अडकलेले पाहायला मिळत आहेत. ही ट्रॅफिक सुरळीत करण्यासाठी भोसरी ट्रॅफिक पोलीस ठाण्यातील अधिकारी व कर्मचाऱ्यांकडून ही ट्रॅफिक सुरळीत करण्याचे काम सुरू आहे.
DY पाटीलला पेशंटला घेऊन चाललो आहे अर्जंटली. आम्हाला ॲम्ब्युलन्स वगैरे भेटली नाही म्हणून आम्ही प्रायव्हेट गाडीने चाललो आहे. पण आम्ही 2 तास ट्रॅफिकमध्ये अडकलेलो आहे. इथं कुठल्याही प्रकारचे पोलीस उभे नाही आहेत आणि पोलिसांनी या सकाळी ट्रॅफिकमध्ये उभं राहायला पाहिजे, जेणेकरून प्रवाशांना त्रास होणार नाही आणि ट्रॅफिकवर काहीतरी मार्ग काढला पाहिजे.
1.5 तास झाला, 1.5 तास.
कुठून कुठे चाललात?
इथं नाशिकहून याला आलो आहे, गणेश चौक आहे ना हे, गणेश चौकाला आलो होतो.
1.5 तास झाला अडकलात?
हो, 1.5 तास झाला.
तुमचं सारखं येणं जाणं असतं का इकडं?
हा, येणं जाणं सर.
ट्रॅफिक असं जाम असतं?
नाही, एवढं नाही राहत. आज काहीतरी आहे प्रॉब्लेम.
अर्धा तासच्या वर होऊन गेलं मोशी ते स्पाईन चौकापर्यंत. काय झालं काय समजायला तयार नाही आहे. खूप ट्रॅफिक आहे.
पोलीस
ऑफिसला आता पुढं काय माहीत नाही पुढं, पण ऑफिसला जायला खूप उशीर झाला आहे. 8:30 ते आता 9:45 झाले बघा, अजून ट्रॅफिक क्लिअर होत नाही आहे. काय समजायला तयार नाही आहे.